sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊशे पंचवीस चार नऊशे चोवीस. आदर्श पतसंस्थेची स्थापना सन एकोणीसशे त्र्याण्णव साली झाली असून साई आदर्श मल्टीसिटी एस स्थापना ही दोन हजार तेरा साली तर साई आदर्श पतसंस्थाची स्थापना दोन हजार एकोणीसमध्ये करण्यात आले आहे. साई आदर्श मल्टीसिटीच्या अहिल्यानगर जिल्ह्यात अठरा शाखा असून यापैकी नऊ शाखा या संस्थेच्या मालकीच्या जागेत आहे. तर लवकरच पुणे व मध्य प्रदेश येथे ही शाखेचे उद्घाटन होणार आहे. संस्थाची घोडदौड मार्च दोन हजार पंचवीस अखेर उत्तम असून संमिश्र व्यवसाय हा दोनशे त्र्याहत्तर कोटी, ठेवी एकशे अडुसष्ट कोटी तर कर्ज एकशे पाच कोटी असल्याची माहिती संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी दिली.
बारा वर्षापूर्वी कपाळे साहेबांनी येवल्याच्या रोपट्याचा आज लावलेल्या येवल्याच्या रोपट्याचा आज वटवृक्षात रूपांतर झालं. हे केवळ आणि केवळ साध्य झालं ते तुमच्या तुम्ही दाखवल्या दाखवलेल्या विश्वासावरच हे साध्य झालं. आपण कुणाचे तरी देणे लागतो या उदात्त हेतूने कपाळे आप्पा पण नेहमीच धार्मिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात आपला फुल नाही फुलाचे पाकळी असे योगदान करत असतात.
अत्यंत उत्साहामध्ये आपण हा स्थलांतर सोहळा या ठिकाणी करत आहोत. या निमित्तानं मला सांगायला आनंद होतो की दहा वर्षापूर्वी दाढमध्ये आपण या ठिकाणी शाखा चालू केली आणि अत्यंत चांगला प्रतिसाद दाढ आणि या परिसरातून मिळाल्यामुळं ही शाखा स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी या विविध कार्यकारी सोसायटीने हा आम्हाला या ठिकाणी गाळा दिला. त्याबद्दल त्या सर्व संचालक मंडळाचे मी आमच्या साई आदर्श परिवाराच्या वतीनं त्यांचे आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद देतो. हे करीत असताना जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार सभासद आमचे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. एकशे पंच्याहत्तर कोटी चौतीस लाखाचं डिपॉझिट त्या ठिकाणी आहे. एकशे बावीस कोटी रुपयाचं कर्ज वाटप आम्ही केलंय. आणि या ताई सांगायला आनंद होतो की एकशे बावीस कोटीमध्ये आमचं पंच्याऐंशी कोटी सोने तारण आणि ठेव तारण आहे फक्त, आणि बाकी इतर कर्ज सदोतीस कोटी आहे. गुंतवणूक पन्नास कोटी एकोणऐंशी लाख रुपयाची बँकांमध्ये केलेली आहे. दोनशे सत्त्याण्णव कोटीचा आता या चार महिन्यात आमचा व्यवसाय झालेला आहे. अत्यंत चांगलं प्रामाणिकपणे काम उद्धव महाराजांच्या आशीर्वादाखाली आम्ही या ठिकाणी करत आहोत. अनेक संस्था आल्या, काही अडचणीत आल्या, परंतु प्रामाणिक काम केल्यानंतर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. गेली पस्तीस वर्ष मी या पतसंस्था चळवळीत काम करतो, मी या पतसंस्था चळवळीत आहे आणि अनेक चढउतार या चळवळीत बघितलेत. म्हणून प्रामाणिकपणे काम पहिल्यापासून आम्ही ठरवले की प्रामाणिकपणे काम करायचंय. म्हणून आज जे आमच्याकडे डिपॉझिट आहे त्यातलं आमची इतकी परिस्थिती भक्कम आहे की सत्याहत्तर अठ्याहत्तर टक्के रक्कम आम्ही दुसऱ्या दिवशी ग्राहकाला, ठेवीदाराला परत देऊ शकतो. इतकी भक्कम परिस्थिती साई आदर्शमध्ये काम करताना आम्ही ठेवलेली आहे. असंच पुढं घेऊन जात असताना आम्ही अजून दोन शाखाचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेला आहे, तोही लवकरच त्या ठिकाणी मंजूर होईल. आणि एक शाखा आमची महाराज पुण्यात घेतोय आणि एक आमचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश असल्यानं एक बऱ्हाणपूर या ठिकाणी शाखा एम पी मध्ये घेतोय. त्या दोन ब्रँचेस पुढच्या काही कालावधीत आम्ही चालू करतोय. आणि हे सर्व करीत असताना सामाजिक कामातही साई आदर्शने कुठेही मागं त्या ठिकाणी पाहिलं नाही. मग ते अनेक कर्मचाऱ्यांना रोजगार देण्याचा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलाय.
राहता तालुक्यातील दाढ बुद्रुक येथील साई आदर्श मल्टीस्टेट संस्थेच्या शाखा स्थलांतर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते तसेच महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पतसंस्था म्हटले की मी अनेकदा उद्घाटन समारंभ टाळत असते, पण साई आदर्श मल्टीस्टेटची आजवरच्या हारो शाखाचे कामकाज ज्याचा इतिहास बघता व चेअरमन शिवाजीराव शंकराप्पा कपाळे यांचा आपल्या बँकेतील ठेवीदार व सभासदाचे हिताचे निर्णय तसेच त्याच्या विषय असलेला आदर बघता आज साई आदर्श ही राज्यातील आदर्श पतसंस्था म्हणून आग क्रमांकावर असल्याचे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांनी केले.
आज आपल्या सर्वांना माहिती की दहा वर्षापासून आपली ही साई आदर्श मल्टीस्टेट ही जी पतसंस्था माननीय कपाळे साहेबांनी इथं काढलेली आहे आणि अत्यंत चांगल्या चोख पद्धतीने त्यांचे हे व्यवहार सुरू आहे. आणि सुरुवातीलाच त्यांनी सर्व त्यांच्या पतसंस्थेच्या कारभाराच्या संदर्भात किती शाखा आहेत, किती ठेवी आहेत, किती कर्ज वाटप आहे याची डिटेल माहिती असं आपल्याला दिलेली आहे. खरं तर बऱ्याच वेळेस माझ्याकडेही आता महाराजांनी म्हटल्याप्रमाणे बरेच जण येतात की मॅडम पतसंस्थेचं उद्घाटन करायचं आहे, पण मी आता जवळजवळ त्या पतसंस्थेच्या संदर्भात कानाला खडेच लावलेले, आपल्याला काही जायचं नाही. परंतु उद्धव महाराजांचा फोन आला, कपाळे साहेबांचा मागेही मी राहुरीला एक उद्घाटन केलेलं आहे आणि लोकांनी जो काही विश्वास त्यांच्यावर टाकलेला आहे हा विश्वास कपाळे साहेबांनी आपलं संपादन केलेलं आहे. कारण संस्था काढणं सोपं असतं, परंतु ते चालवणं फार अवघड झालेलं आहे.
सोने तारणच्या संदर्भात त्यांनी चांगली योजना केलेली आहे. आता हे पतसंस्थेचं उद्घाटन करत असताना त्यांनी आतमध्ये लॉकअप ठेवलेलं आहे, स्ट्रॉंग रूम छान पद्धतीने बांधलेली आहे. माझी स्वतःची प्रियदर्शनीची पतसंस्था आहे. मी चारशे सभासद आमच्या महिला भगिनी ठेवलेले आहेत, कारण मी त्याच्यापेक्षा पुढे जायचं नाही असं मला खासदार साहेबांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं. ते आपल्या मर्यादित आपल्या ती पतसंस्था ठेवायची. आणि पूर्वी आपण जमीन तारण द्यायचो, शेती तारण द्यायचो, परंतु हे देत असताना बऱ्याच लोकांनी ते पैसे बुडवले, म्हणून आम्ही ते बंद करून आता आमची प्रियदर्शिनी संस्था सुद्धा सोने तारण म्हणून आम्ही घेतलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने आमचा तो व्यव-, म्हणजे व्यवहार ते आमचा चाललेला आहे. गावाच्या वैभवात तर भर पडलेलीच आहे. आणि दाढ आपले बुद्रुकचे लोक असतील, खुर्दचे लोक असतील, खुर्दपेक्षा बुद्रुकचे लोक म्हणजे चिकाटीने जे काही श्रम घेतात, कष्ट घेतात, निश्चितच त्याचा फायदा त्यांना झालेला असून आणि त्याचा फायदा आपल्या पतसंस्थेला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा पद्धतीने आपलं जे काही प्रामाणिक काम आहे, ही जागा सुद्धा आपल्याला काही दिवसांनी अपुरी पडणार आहे. मोठ्या पद्धतीने आपल्या पतसंस्थेमध्ये जो विश्वास निर्माण केलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशाच पतसंस्था आपल्या निर्माण हो आणि लोकांवर लोकांनी जो काही आपला विश्वास टाकलेला आहे, जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत लोकांचा विश्वास आपल्यावर कायमस्वरूपी राहील. या पद्धतीने आपली बँक काम करणार आहे.
सर्वांच्या वतीने मी सर्वप्रथम दाढ बुद्रुक शाखेच्या स्थलांतर प्रसंगी कपाळे साहेबांना, त्यांच्या संचालकांना आणि त्यांच्या इथल्या सर्व स्टाफला खूप शुभेच्छा आणि त्यांचे स्वतःचे वीस वर्षापेक्षा अधिक काळापासूनचे स्नेहसंबंध आहे. मला वाटतं पतसंस्थेच्या मल्टीस्टेटच्या कार्यक्रमाला जाताना खूप विचार करावा लागतो, खूप अवघड गोष्ट आहे. पण आप्पा माझ्याकडे मागच्या पंधरवड्यापूर्वी आले आणि त्यांनी सांगितलं की दाढ शाखेचं स्थलांतर आहे. आप्पांकडे जाताना मात्र ती भीती, ते दडपण वाटत नाही. आप्पांकडे येताना मला असं वाटतं ती भीती नाही, त्याचं कारण तो विश्वास आप्पांनी आपल्या कामातून निर्माण केलेला आहे. आणि म्हणून आप्पांनी ज्या ज्या वेळेला बोलावलं त्यावेळेला आमची सगळी वारकरी मंडळी, महाराज मंडळी त्यांच्या सोबत राहील आणि आप्पा सुद्धा आमच्या सोबत राहील.
यावेळी विखे कारखान्याचे संचालक सुनील तांबे, गोरक्षनाथ तांबे, विजय राव म्हसे, सरपंच तात्यासाहेब सातपुते, उपसरपंच नकुल तांबे, ॲडव्होकेट भानू दास तांबे, भाजप कोल्हार मंडळचे अध्यक्ष योगेश तांबे, भाऊसाहेब पाळंद, ए भगवान झणान, अशोक गाडेकर, विजय तांबे, संजय गाडेकर, पांडुरंग बनसोडे, भारत महा राज धावणे, बाबा महाराज मोरे, रामचंद्र काळे, किशोर थोरात, अंबिका महिला पतसंस्थेच्या सुशीलाताई नवले, संजय शिंगवी, डॉक्टर विलास पाटील, औ इनाश साबरे, दीपक त्रिभुवन, प्रकाश सोनी, सचिन जाधव, धीरज कपाळे, दत्तात रय दरांदले, माजी सरपंच पूनम तांबे, पुष्पा आंधळकर व साई आदर्श परिवार उपस्थित होते. यावेळी चेअरमन शिवाजीराव शंकराप्पा कपाळे यांनी संस्थेविषयी माहिती दिली.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर जे आयत्री म्हस्के यांनी केले, तर कार्यक्रमाची प्रस्तावना ही संगीता कपाळे व आभार संचालक किशोर थोरात यांनी मांडले. sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊशे पंचवीस चार नऊशे चोवीस.